नागपूर जिल्ह्याला पावसाने झोडपलंय. ठिकठिकाणी पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय होत आहे. नागपूर रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. नागपूर महानगरपालिका प्रशासनाकडून पाणी काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
मागील तीन दिवसापासून नागपूरसह विदर्भात पावसाने चांगलं झोडपलं. आज सकाळपासून जर बघितलं असेल तर धुवाधार बॅटिंग एका अर्थानं नागपुरात सुरू होती आणि अनेक सकल भागात जे आहे ते पाणी साचायला सुरुवात झाली आहे. सध्याच्या घडीला मी नागपूर रेल्वे स्टेशन परिसरात आहे. या ठिकाणी जर बघितलं असेल तर नागपूर महानगरपालिका प्रशासनाकडनं जर बघितलं असेल तर पाणी काढण्याचे काम सध्याच्या घडीला सुरू आहे. एकंदरीत बघितलं असेल तर हा जो मार्ग आहे हा नागपूर रेल्वे स्थानकाकडे येणारा मार्ग आहे. मध्यभागी रेल्वे स्टेशन परिसर असल्यामुळे अनेक जे नागरिक आहेत ते रेल्वे स्टेशन परिसरात येत असतात. मात्र येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्यांना कसरत करावी लागत आहे. सध्या घडीला बघू शकतो की दुचाकी असेल किंवा फोर व्हीलर वाले असतील यांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो आणि त्यासाठी महानगर प्रशा पालिका प्रशासनाने जर बघितलं असेल तर कुठेतरी ह्या संपूर्ण पाणी काढण्याचे काम सध्याच्या घडीला सुरू आहे. आपण बघू शकतो एकंदरीत चित्रामध्ये चांगलंच एका अर्थानं पावसाने झोडपला आणि संपूर्ण या परिसरात जर बघितलं असेल तर संपूर्ण जलमय वातावरण सध्या घडीला दिसत आहे. तेजस मोहतुरे, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.